Thane जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत कामे करूनही देयके न मिळाल्याने कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कंत्राटदारांनी शासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. राज्यातील विविध योजनांच्या एकूण नव्वद हजार कोटींच्या थकबाकीपैकी जलजीवन मिशनच्या देयकांचाही समावेश असून ठाण्यात सातशे चाळीस गावांमध्ये जलपुरवठा करूनही अद्याप पैसे मिळालेले नाहीत. सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, आम्हीही आत्महत्येचा विचार करायचा का, असा संतप्त सवाल यावेळी आंदोलन आंदोलनकर्त्यांनी फलकांद्वारे उपस्थित केला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वाढदिवस व सण साजरे करत असताना आम्हाला मात्र काळी दिवाळी काळी दिवाळी साजरी करावी लागत आहे, अशी भावनाही मंगेश आवळे यांनी व्यक्त केली. या आंदोलनात कल्पेश केणी, भगवान बोहीर, पिन पाटील, आकाश आव्हाड, अनंत पवार, अनिकेत ढालपे आदींसह अनेक कंत्राटदार सहभागी झाले होते.
हे बघा, गेल्या दीड वर्षापासून दोन वर्षापासून आम्ही सतत या बाबतीमध्ये आंदोलन करतो की कंत्राटदारांना त्यांची देयके मिळाली पाहिजे. आज आम्ही लोक बँक करप्ट होण्याच्या मार्गावर आलो आहे. आज इतक्या वर्षापासून आम्ही निधीसाठी मागणी करतोय. नव्वद हजार कोटींची आमची देणी देयकं बाकी आहेत. शासन कुठल्याही प्रकारचा याच्यावरती लक्ष द्यायला तयार नाही आहेत. मला भीती वाटते, मी वारंवार हे भीती व्यक्त करतो की कंत्राटदारांना नक्की कुठल्या स्तराला नेऊन शासनाला सोडायचं आहे. आज तुम्ही बघत असाल की इथे सगळे तुम्हाला दिसत असेल की एकीकडे तुम्ही जलजीवनचं बोर्ड बघितलेलं असेल. ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये साधारणतः सातशे चाळीस ह्या प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी जायला पाहिजे. हर घर नल और नल के घर जल अशी ही शासनाची ही जी योजना होती, ह्या योजनेच्या अंतर्गत आम्ही लोकांनी सातशे चाळीस योजना ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये राबवल्या. एकशे एक्कावन्न एकशे एक्कावन्न को कोटी रुपये अंदाजे शासनाकडे आमचे बाकी आहेत. शासन पैसे देत नाही आहेत. बरं, या जलजीवन मिशनमध्ये विषय असा आहे की ह्याच्यामध्ये अर्धे पैसे केंद्र सरकारचे आहेत आणि अर्धे राज्य सरकारचे आहेत. आता केंद्र सरकारने स्पष्टपणे सांगितलं आम्ही निधी द्यायला तयार नाही आहोत म्हणून. राज्य सरकार बोलतोय आम्ही त्याच्यावरती निधी अर्धे तुम्हाला देऊ म्हणून. म्हणजे कंत्राटदारांनी नेमकं करायचं काय? बरं, त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आणखीन असा येतोय की आज ज्या प्रकारे केंद्र सरकारची कामं असू दे का राज्य सरकारची कामं असू दे, कंत्राटदार काम करतो. मला प्रामुख्याने त्यांना हे म्हणायचं आहे, ह्या केंद्राने जेव्हा आणि राज्याने जेव्हा संयुक्तरित्या ही जी योजना राबवली, ह्याच्यामध्ये नव्वद टक्के कामांचे रिवाईज एस्टिमेट तयार करायला लागले. मग कशा प्रकारे तुम्ही काम करून घेताय आमच्याकडून आणि कंत्राटदारांना त्याच्यावरती तुम्ही परत दंड लावताय? काय दंड लावण्याचा संबंध आहे मला सांगा बरं. योजना चुकीच्या राबवणार तुम्ही, अंदाजपत्रके करताना चुक्या करणार तुम्ही, आणि तुम्ही आम्हाला नंतर सांगणार का की योजना आम्हाला दंड लावणार म्हणून. आज तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगतोय की ह्या सगळ्या कामांमध्ये जर आम्ही लोकांनी जर आवर्जूनपणे तुम्हाला समोर आणून देतो या गोष्टीच्या बाबतीमध्ये, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागच्या वेळी निवेदन दिलं, आम्ही सीओन बरोबर मिटिंग घेतली, काही त्यातनं निष्पन्न होत नाहीये. सर्वात महत्त्वाचा विषय आहे, एखादा रस्ता, एखादा पूल किंवा एखादी आश्रमशाळा किंवा एखादं स्मशानभूमी जरी बांधायचं असेल तर कंत्राटदार ते बांधून देतो आणि ते आपो आपोआप हस्तांतरित होतं समोरच्या विभागाला. आज परिस्थिती अशी आहे की आम्ही कामं करून बसलोय पण आमच्याकडे हस्तांतरण करून घ्यायला कोण तयार नाही आहेत. का करून घेत नाही तुम्ही? शासनाचा असा कुठला नियम आहे की तुम्ही हस्तांतरण करून घेऊ शकत नाही म्हणे? ज्या ज्या एक एक वर्ष ज्या योजना आम्ही राबून काम पूर्ण करून बसलेलो आहे, सत्तर ऐंशी टक्के आम्ही त्या योजना पूर्ण झालेल्या आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि तुम्ही मला आमचे पैसे देता येत नाही आहेत. हे पूर्णपणे चुकीचं धोरण आहे. ह्या बाबतीमध्ये आम्ही सीओनं वारंवार सांगितलं आहे. माझी पाणी पुरवठा मंत्री माननीय गुलाबराव पाटलांना विनंती आहे की साहेब, तुम्ही याच्याकडे बघितलं पाहिजे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, माझे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आपले जे सर्वांचे इथले माजी उपमुख्य आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांना विनंती आहे की साहेब, ह्याच्याकडे लक्ष कोण देणार आहे ते तरी सांगा. अहो, प्रत्येक आमदाराच्या घरामध्ये आम्ही योजना राबवली ना त्यांच्या सांगण्यानुसार, मग ह्याचं नियोजन कुठेतरी व्हायला पाहिजे. अन्यथा आता आम्ही काम बंद आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहोत, परंतु ह्याच्या पुढची भूमिका ही असेल की आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल.
दादा, आज अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांचा वाढदिवस आहे, उप तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस आहे. समस्त कंत्राटदारांकडून काय त्यांना शुभेच्छा असतील?
आमच्यातर्फे, आमच्या सर्व कंत्राटदारांतर्फे स-, तिन्ही राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांना, मुख्यमंत्री असू दे, अजितदादा असू देत, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आनंदात जीवन जगा. तुमच्या घरी चांगले दसारी, दिवळा, दिवाळी, गणपती उत्सव सगळे तुम्ही साजरे करा. आमच्या घरामध्ये काळी दिवाळी साजरी झाली तरी चालेल, कंत्राटदार त्याला पूर्णपणे तयार आहेत आणि आम्हाला एकदा कुठं लटकून टाका तिकडे लटकून टाका. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, अरे निधी आमच्या हक्काचा, अरे निधी आमच्या हक्काचा, कोण बोलतो?